अशा स्वरूपाचा जो निर्णय झालेला आहे तो शरद पवार साहेबांच्यावर अन्यायकारक आहे, ही देशभर भावना होईल. आणि आता आमदार फोडणं तर क्षुल्लक बाब आहे, पण पक्षही पळवला जाऊ शकतो. अशी परिस्थिती जर असेल तर लोकशाहीला धक्का बसेल असं मला वाटतंय.
माढा लोकसभेचा उमेदवार जाहीर केलाय आज.
कुठे नाही केला, नाही केला, कुठे केला?
म्हणजे तशी
कोण असणार आश्वासक चेहरा?
आम्ही उमेदवार नाही जाहीर केला,
हा
अभय.
गैरसमज करू नका. मी अभयसिंह जगताप यांचं नाव दुसऱ्या संदर्भात घेतलं.
बर.
अभयसिंह जगतापांचे नाव जाहीर केलेलं नाही. आम्ही सगळे, आमचा कोणताही उमेदवार maharashtra त अजून आम्ही जाहीर केलेला नाही. आम्ही महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते बसून जागा वाटप झाल्यानंतर असे उमेदवार जाहीर करायचं धोरण आहे. तुमचा गैरसमज असेल तर तो डोक्यातून काढून टाका.
अभिजित पाटलांना काय दिलाय सल्ला? म्हणजे जाहीरपणे दिला
दिला की तुमच्या समोरच दिला.
म्हणजे तो माढासाठीच दिलाय का लोकसभेसाठी दिलाय का?
अभिजित पाटलांना कारखान्यासाठी सल्ला दिलेला आहे.
Thank you.